हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं मी आणखी एका नवीन आपल्या रेसिपीसोबत तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण खूप वेगळी अशी भाजी बघ वेगळी अशी रेसिपी बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे वांग्याचे काप केलेले आहेत. तर आपल्याला हे स्वच्छ धुवून कोरडे वाहण्यासाठी ठे बाजूला ठेवायचे आहेत. फक्त एका मिनिट मिनटासाठी ठेवायचे आहे. लगेच आपण याला काळे न पडायच्या आधी आपण याला फोडणी टाकणार आहोत. तर अशा प्रकारे मी वांगे धुवून कोरडे होण्यासाठी ठेवले आहेत आणि थोडंसं अगदी आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचं आहे. ही भाजी तुम्ही कधीही करू शकता, कुणासाठी पण करू शकता, म्हणजे उपवास सोडायला किंवा कोणी पाहुणे अचानक आले तर अगदी लवकर होण्यासाठी आहे आणि खूप मस्त होते ही भाजी, खूप छान लागते. तर हे वांग्याचे काप आपल्याला तेलामध्ये टाकून वाफाळण्यासाठी पाच मिनटं झाकून ठेवायचे आहेत आणि आपल्याला हे एक पद वेगळा पदार्थ मसाला तयार करून ही भाजी बनवायची आहे. खूप छान लागते, खूप चविष्ट लागते. तर आता आपण मसाला बनवण्यासाठी घेऊयात. तर मसाला पण बनवायला आपल्या घरात हे सगळे साहित्य अगदीच उपलब्ध असतात. त्या सामानातून आपण हा मसाला बनवणार आहोत. सात आठ मी लसण पाकळ्या घेतल्यात आणि दोन तीन मिरची घेतलेल्या आहेत. माझ्याकडे मोठ्या मोठ्या होत्या म्हणून मी मध्ये कट करून घेतल्यात आणि कोथिंबीर. आणि अगदीच आपल्याला ही छोटी वाटी आहे तर अर्धी छोटी वाटी अर्धी घेतलेली आहे मी मोहरी. ती स्वच्छ निवडून घ्या आणि ती न त्या मसाल्यामध्ये घालायची. आपल्याला ती भाजून वगैरे नाही घालायची, तशीच आपल्याला घालायची. आणि त्याच मापाने अर्धी वाटी पाणी घालायचे. पाणी घालून आपल्याला हे सगळं याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे, मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आणि मध्ये मध्ये जे आपण वांगे शिजायला ठेवलेले आहेत ते भाजू हे हलवून घ्यायचे, म्हणजे छान असे आपले सगळे वांगे परतून येतील. तर खूप मस्त अशी भाजी चविष्ट लागते ही. ह्या भाजीला ना चव खूप वेगळी येते आणि खूप छान लागते. वे एक वेळ नक्कीच अशी भाजी तुम्ही बनवून बघा. आणि हे ना मिक्सरच्या भांड्यात वरती मिक्सरला काढत असताना हे सगळं भांड मोहरी आपण जी टाकलेली आहे ना ती मिक्सरच्या भांड्यात वरती येऊन बसते, त्यामुळे आपल्याला एक दोन वेळा हलवून ते मिक्सरला ग्रेव्ही तयार करायची आहे. आणि हे सगळं करत असताना आपले वांगे करपले नाही पाहिजे याकडेही आपलं लक्ष असलं पाहिजे.
तर तुम्ही एकदा अशी ही रेसिपी ना नक्की ट्राय करून बघा, खूप अप्रतिम अशी होते. तर ही मग आपण ना वांगे आपले झालेले आहेत मस्त शिजवून, तर आपण हे एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊयात. आणि मग त्याच कढईमध्ये आपल्याला परत आपली फोडणी द्यायची आहे. जिरं मोहरी टाकून झाली की आपल्याला जो ग्रेव्ही मसाला आपण तयार केलेला आहे तो आपल्याला चार ते पाच मिनटं तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे. त्याने त्याने काय होईल की आपल्या जे मोहरीचा आपण जे मसाला तयार केलेला आहे ना त्याचं कचकचपणा सगळा निघून जाईल आणि आपल्याला तेल सुटेपर्यंत मस्त अशी ते भाजीला तेल पण येतं आणि चव पण खूप छान लागते. तर हे मस्त असं आपण पाच मिनटं शिजवून घेऊयात. शिजवून झाल्याच्यानंतर ना ह्याला हलवत राहा थोडंसं, कारण या हलवत राहिल्यामुळं काय होणार आहे, सगळे असे आपले ना म पूर्ण ग्रेव्ही छान शिजून येईल. आणि शिजून झाल्यानंतर तुमच्याकडे धना पावडर असेल तर धना पावडर अवश्य घाला, मी स्किप केलेला आहे. आणि थोडंसं सगळं मिक्सरचं भांडं आपलं धुवून घेऊन आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आणि आता आपण यामध्ये सगळे हलवून घेऊन सगळे याच्यामध्ये मसाले ॲड करूयात. तर मी ते वापरलेलं आहे एक च दोन चम्मच लाल तिखट, अंबारी मसाला, हळद पावडर आणि काळा मसाला. मी एवढे मसाले वापरलेले आहेत. तुम्ही तुम्ही धना पावडर, कस्तुरी मेथी आणि गरम मसाला वापरला तर अतिउत्तम. नसेल तर नाही, हे स्किप केलं तरी चालेल, कारण एवढ्या या मसाल्याने सुद्धा खूप छान भाजी लागते, खूप अप्रतिम होती. हे सगळं आता मी मिक्स करून घेऊयात आणि दोन मिनटं शिजण्यासाठी त्याला झाकून ठेवलं तरी चालेल, नाही ठेवलं तरी चालेल. आणि नंतर मग आपण जे वांगे परतून घेतले होते ते त्यामध्ये घालायचे. तुम्ही जर तुम्हाला जर सुकी भाजी खायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे सुकी भाजी घेऊ शकता. आणि जर तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर पातळ तुम्ही थोडंसं गरम पाणी ॲड करा किंवा थंडही केलं तरी चालेल. तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये पाणी पाहिजे त्याच्यावर अवलंबून आहे. तसे एकाच प्रकारची भाजी खाऊन खाऊन कंटाळला असाल, रेसिपी नक्की ट्राय करून बघा एकदा. आणि वरतून आपल्याला कच्ची कोथिंबीर टाकायची. कच्च्या कोथिंबीरीनं खूप छान चव येते, खूप मस्त लागते. तर अशा प्रकारे नक्कीच करून बघा. आणि कशा कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. चवीनुसार मीठ टाका आणि वरतून कोथिंबीर सजावटीसाठी सुद्धा आपण टाकू शकतो. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.